विटा भट्टी परिसरात माजी नगरसेवक साजिद शेख यांच्यातर्फे डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचार रॅलीचे आयोजन. इंडिया व महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारासाठी मित्र पक्षांनीही जोर लावला आहे. माजी नगरसेवक साजिद शेख यांनी धुळे शहरातील विटाभट्टी भागात प्रचार रॅलीकड प्रचार रॅलीकडून इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून इंडिया आघाडी तथा काँग्रेसतर्फे डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षांतर्फे जोरदार प्रचाराला सुरुवात करण्यात आली. आज शहरातील विटाभट्टी विभागात पायी प्रचार रॅली काढून मतदारांना आवाहन करण्यात आले. याप्रसंगी अश्विनी कुणाल पाटील, सत्यजित तांबे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते युवराज आबा करणकाळ, माजी नगरसेवक साजिद शेख यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.